नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठीगृहिणीस्पेशल चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवाच्या फोटोवरती कव्हर कसं शिवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी मी वेल्वेटचा हा कपडा घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपण ज्या फोटोसाठी कव्हर शिवणार आहोत त्याचं आपल्याला परफेक्ट माप घ्यायला आलं पाहिजे. खूप सोपी पद्धत आहे कव्हर बनवण्याची. तर पहा, आपण असं माप घेतो पण असं माप घ्यायचं नाही, कारण की हा जो आपला फोटो आहे याच्या इथला सुद्धा आपल्याला माप घ्यायला पाहिजे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, हे पूर्ण असं गोल असं राऊंड करायचं आहे आणि पूर्ण आपल्याला अशी लांबी मोजायची आहे. आता ही जी आपण माप घेतलेलं आहे त्याचं अर्धच माप आपल्याला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, त्याच्यावरती आपण मेजर टेपचं जे पहिलं टोक आहे ना ते इथे असं ठेवायचं आहे आणि जे इथे असं पकडायचं आहे, मग इथे जो भाग येणार ना तो आपला अर्धी लांबी असणार आहे, अर्ध माप असणार आहे. तुमच्या फोटोचं जे माप असेल ते तुम्ही ते घ्या, परफेक्ट माप घ्या, जेणेकरून आपलं जे कव्हर असेल ना ते एकदम मापाने बनेल. तसंच खालची जी रुंदी आहे ना ती सुद्धा आपल्याला मोजून घ्यायची आहे, ती पण अशीच मोजून घ्यायची आहे डबल हे करून, आणि त्याचा सुद्धा आपल्याला अर्धा भाग काढायचा आहे. ही सोपी पद्धत आहे. ही पद्धत जर तुम्ही वापरली ना तर तुम्हाला एकदम इझिली कळेल. त्याचबरोबर जर तुमच्याकडे शिलाई मशीन नसेल ना तर तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता. तर हे जे माप आहे हे अर्ध माप असं तयार आहे आणि हे आपली रुंदी असणार आहे. आता इतकंच माप घ्यायचं नाही, त्याच्यामध्ये आणखी माप आपल्याला टाकावं लागतं. आपल्याला किती पट्टी मोठी बनवायची आहे त्यानुसार हे माप घ्यायचं आहे, 2 इंच 3 इंच. आता माझा हा जो फोटो आहे त्या तसबीरमध्ये मी चंदनने सजावट सुद्धा करणार आहे, त्याच्यामुळे मला इथे जास्त पट्टी मोठी नको, अगदी छोटी छोटी पट्टी मी इथे बनवणार आहे, जेणेकरून आतील सर्व डिझाईन दिसेल. तर हे मी 2 इंचापर्यंत घेणार आहे. माप घेताना त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं माप हे करायचं, कारण की खालची जी पट्टी आहे ना त्याचा अर्धा इंच आपण याच्यामध्ये घेणार आहोत, त्याच्यामुळे पाव इंच एक्स्ट्रा याच्यामध्ये घ्यायचं माप घेताना. शिलाईसाठी आपण मार्जिन घेणार ते वेगळं असणार आहे, ते आपण नंतर पाहूया. तुम्हाला जसं वाटलं की तुम्ही चारी बाजूला एकच पट्टी ठेवणार आहात मापाची तर ते सुद्धा घेऊ शकता, किंवा ह्या बाजूला जरा मोठी आणि खालच्या बाजूला वरच्या बाजूला जरा छोटी, जसं पाहिजे तसं तुम्ही माप घ्या. तर मी ही मापाने पट्ट्या कट केलेल्या आहेत. आपली जी रुंदी आणि किती मोठी पट्टी पाहिजे. आता जर समजा तुम्हाला 2 इंचाची पट्टी पाहिजे तर तुम्हाला 4 इंच घ्यायचं आणि 1 इंच मार्जिन. लांबी जर आपली 17 इंच आहे तर आपल्याला 1 इंच शिलाई मार्जिनसाठी 1 इंच एक्स्ट्रा म्हणजे 18 इंच घ्यावं लागेल. रुंदीचं सुद्धा तसंच आहे, म्हणजे आपल्याला 1-1 इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा टाकायचं आहे. आता आपण ही पट्टी घेतलेली आहे, ही पट्टी आपल्याला उलट करायची आहे आणि पाव इंच आपल्याला ही पट्टी दुमडायची आहे आणि त्याच्यावरती आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर इथे मी मशीनने शिलाई मारत आहे, तुम्ही हात शिलाई सुद्धा छोटे छोटे अशी करू शकता. हाताने शिवलं ना तरी खूप छान दिसेल, फक्त आपण मॅचिंग त्याला धागा घ्यायचा आहे.
तर हाफ इंच, पाव इंच आपण दुमडलेला आहे आणि इथे आपण एका साईडची शिलाई झाली. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण पाव इंच दुमडूया. जर तुम्ही 1 इंच एक्स्ट्रा घेतला असेल तर तुम्हाला इथे अर्धा इंच दुमडावं लागेल, पण थोडंसं लुझिंग पाहिजे. त्याच्यासाठी आपण जर तुम्ही कॉटनचा कपडा घेतला ना तर मग तो कॉटनचा कपडा कसा खूपच आकसतो, तर त्याच्यामुळे घेतानाच तुम्ही वेल्वेटचा कपडा घ्या, म्हणजे तो परफेक्ट राहील. दोन्ही बाजूला सुद्धा आपण पाव पाव इंच दुमडून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या पट्ट्या सुद्धा आपण तयार करून घेऊया. बाकीच्या पट्ट्यांना सुद्धा आपण दोन्ही बाजूला पाव पाव इंच दुमडून शिलाई मारून घेतलेली आहे. चारही पट्ट्यांना मी शिलाई मारून घेतलेली आहे. आता मी याला लेस लावणार आहे. जर तुम्हाला लेस लावायची नाही, नाही लावली तरी चालेल. लेस लावताना आपण जी शिलाई मारलेली आहे पाव इंच दुमडून अगदी त्याच्यावरतीच ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. एकाच साईडने आपण लेस लावूया, कारण की ही साईड आपली पाठीच्या साईडला येणार आहे, त्याच्यामुळे जी समोर साईड दिसेल ना तिथेच आपल्याला शिलाई आपलं लेस लावायची आहे. त्याच्यामुळे आपण इथे लेस लावून घेऊया. तर एकाच साईडला आपण ही लेस लावून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने बाकीचे जे 4 पट्ट्या आहेत त्यांना सुद्धा आपण लेस लावून घेतलेली आहे. आणि लेस लावल्यामुळे पहा किती सुंदर दिसत आहे ही पट्टी. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करू शकता. आता उरलेला जो भाग आहे म्हणजे धागे वगैरे ते आपण कट करूया. आणि ही जी पट्टी आहे ना सरळ बाजू आतमध्ये येईल अशा पद्धतीने दुमडायची आहे आणि उलटी बाजू बाहेर येईल आणि वरती आपल्याला पाव इंच शिलाई मारून घ्यायची आहे. लॉक शिलाई मारा म्हणजे डबल शिलाई मारा, जेणेकरून शिलाई निघणार नाही. आणि ही आतली जी सरळ बाजू आहे ती आतली बाजू आपल्याला बाहेर काढायची आहे अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने बाकीच्या ज्या पट्ट्या आहेत त्यांना सुद्धा आपण दुमडून घेऊया आणि शिलाई मारून घेऊया. बाकीच्या पट्ट्यांना सुद्धा आपण शिलाई मारून घेतलेली आहे. एकाच बाजूला आपण शिलाई मारून घेतलेली आहे, दोन्ही बाजूला नाही मारायची. आपण काय करूया, आपण साईबाबाचा फोटो पुन्हा घेतलेला आहे आणि त्या फोटोला आपण अशा पद्धतीने ही जी पट्टी आहे ना ही अशी लावायची आणि चेक करायचं की किती जागा, किती जो कपडा उरतो. तर पहा इथे फक्त पाव इंच हा कपडा उरलेला आहे. तर पाव इंचाची इथं आपण टिक करायचं आणि तेवढ्याच भागात आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना आपल्याला हा जो कपडा आहे ना हा सरळ बाजू आहे ती आतमध्ये आली पाहिजे आणि उलट बाजू बाहेर आली पाहिजे. अशा याने आपण जिथे मार्किंग केली आहे पाव इंचाच्या इथे तिथे आपण डबल शिलाई किंवा लॉक शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तो जो कपडा आहे ती जी पट्टी आहे ना ती आतली बाजू आपल्याला बाहेर काढायची आहे, सरळ करायची आहे.
तर अशा पद्धतीने एक आपली साईड ही तयार आहे. आता आपण पुन्हा ही जी साईड आहे ना ती फोटोला घालून बघूया की बरोबर झाले की नाही. तर फोटो आपल्याकडे असेल तर एकदम इझिली आपण शिवू शकतो. तर पहा सर्व ज्या पट्ट्या आहेत मी अशाच पद्धतीने शिलाई मारून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.